मिरजेतील ब्राह्मणपुरी या ठिकाणी असणाऱ्या फिनिक्स कॉम्प्युटर एज्युकेशन या खाजगी कॉम्प्युटर चालक संस्थेवर विद्यार्थ्याने दगडफेक करून काचा फोडल्या. यावेळी सदर विद्यार्थ्यांनी पळून जाऊन बाहेर असणाऱ्या चौकामध्ये काही घोषणा दिल्याने या ठिकाणी असलेल्या स्थानिक नागरिकांनी संबंधित या विद्यार्थ्याला पकडून चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकारानंतर या ठिकाणी हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते गोळा झाल्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला. ब्राह्मणपुरी या ठिकाणी फिनिक्स कॉम्प्युटर एज्युकेशन संस्था आहे. या ठिकाणी एक विद्यार्थी दररोज कॉम्प्युटर शिकण्यासाठी येत असतो. नेहमीप्रमाणे शुक्रवारी सकाळी 9:45 वाजता हा विद्यार्थी आपल्या कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये आला असता त्याने सदर 10 मिनिटे कॉम्प्युटर टायपिंग केले. मात्र त्यानंतर अचानक उठून बाहेर येऊन त्याने त्या ठिकाणी असलेली कुंडी शिक्षकावर फेकली. तसेच या ठिकाणी असणाऱ्या विटेने काचेवर जोरदार हल्ला केला. त्यामुळे या ठिकाणी असणारी काच फुटली. सदरच्या प्रकाराने त्या ठिकाणी असणाऱ्या विद्यार्थ्यामध्ये प्रचंड गडबड निर्माण झाली. या प्रकारानंतर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणून पळ काढला आणि जवळ असणाऱ्या चौकात घोषणाबाजी केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. मात्र तो मनोरुग्ण असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. मात्र त्याने हा प्रकार का केला याबाबत मिरज शहर पोलीस तपास करत आहेत.